नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आप आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका भरती अंतर्गत भरतीकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाकरिता. तर तुम्हाला एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी चालून आलेली आहे. महाराष्ट्र सरकारमार्फत या जागा निघालेल्या आहेत, गव्हर्नमेंटच्या जागा आहेत दोनशे बहात्तर. बऱ्याच महिलांनी या ठिकाणी अप्लाय केलेला असेल, फॉर्म भरलेला असेल, तर तुमच्याकडे राहिलेली आहे गोष्ट आता महत्वाची आहे अभ्यास करणे. ओके, कारण की तुम्हाला जर चांगला अभ्यास केला, तुम्ही टाइम टेबल केला, अभ्यासाचं नियोजन केलं किंवा स्ट्रॅटेजी कशी करायची आहे, अभ्यास कसा करायचा आहे, एवढा माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. शंभर टक्के एवढंच करायचं आहे, तुम्हाला यश तुमच्या पदरी तुम्हाला मिळणार आहे, पडणार आहे. ओके, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये दोनशे बहात्तर पदाकरिता असेल किंवा सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पदाकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरती, सरळ सेवा असेल, शहरी असेल, ग्रामीण, कोणत्याही भागातील डिपार्टमेंटल एक्झाम करिता आपण आयसीडीएस पोषण अभियानासहित ही बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. तुम्हाला सर्वात महत्वाचं अभ्यास कसा करायचा आहे, काय वाचायचं आहे, काय वाचायचं नाही, कोणते पुस्तक रेफर करायचे आहेत, अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे. तुमच्याकरिता स्पेशल वेगळा ऍप असणार आहे, स्मार्ट दहा विद्यार्थ्यांमागे एक टीचर असणार आहे. तुमचं जे प्रत्येक सब्जेक्टवरती टॉपिक वाईज चार चार टॉपिक वरती टेस्ट अरेंज केले जाणार आहेत. त्या रात्रीच्या वेळेमध्ये आठ ते अकराच्या वेळेमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. त्याचा अनालिसिस, प्रत्येक प्रश्नांच्या उत्तराचं, प्रत्येक ऑप्शनचा अनालिसिस दुसऱ्या दिवशी आपण घेणार आहोत. त्यासोबतच दर आठवड्याला आपण झूम मीटिंग घेणार आहोत. झूम मीटिंग मध्ये तुमचे जे प्रॉब्लेम आहेत अभ्यासाच्या संदर्भात त्याचं सॉल्व्ह केले जाणार आहेत. या सर्व आणि सर्वात महत्वाची एक बाब राहिलेली आहे, जी अंतर्गतची बॅच आहे याची पाच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे आणि यामध्ये कोणत्याही विषयाच्या दोन नोट्स तुम्हाला घरपोच प्रिंटेड नोट्स दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला काय करायचं आहे, अंतर्गत किंवा सरळ सेवेची बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे. आपल्याला कॉल करून अकॅडमी बॅच संदर्भात माहिती विचारायची आहे. परत बघूया, आपला जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरतीची जाहिरात दोनशे बहात्तर पदाची तीस मार्च रोजी प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्याची डेट वीस मे होती. सर्व विद्यार्थी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्या जागा आहेत सर्व खुल्या प्रवर्गामधून भरल्या जाणार आहे दोनशे बहात्तर. दिव्यांगाकरिता पण जागा आहे त्या ठिकाणी. यांची जी परीक्षा आहे तर कधी होणार आहे, कोण घेणार आहे किंवा कट ऑफ किती लागणार आहे किंवा परीक्षेचं अभ्यासाचं नियोजन सर्वात महत्वाचं आपल्याला कसं करायचं आहे, काय नेमकं करायचं आहे येणाऱ्या परीक्षा येणाऱ्या दिवसामध्ये. तर तुमची जी परीक्षा आहे किमान, काय बोलतोय मी, किमान थ्री मंथ्स, तीन महिन्यानंतर होणार आहे. हे पहिल्यांदा तुमच्या लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर परीक्षा तरी ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहे. टीसीएस कंपनी मार्फत वेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. ओके, आणि कट ऑफ जो आहे, आता जर आपण मी अंदाज सांगितला तर युट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे, जेवढा अंदाज सांगितलेला आहे कट ऑफ लागण्यापूर्वी सरळ सेवेचा एकशे दोन पदाचा तेवढाच कट ऑफ लागलेला आहे. मी एकशे पन्नास प्लस बोललो तर एकशे पंचावन्न लागलेला आहे. तर तुमचा पण कट ऑफ किमान एकशे चाळीस पर्यंत, जागा जास्त असल्या कारणाने दहा ते पंधरा मार्कांनी तुमचा कट ऑफ खाली येण्याची शक्यता आहे. ओके, तर पुढे बघणार आहोत आपण विषय. एकदा अभ्यासक्रम काय एकदा समजून घ्या. बऱ्याच महिलांना अभ्यासक्रमच माहित नाही, किती मार्काला कोणता विषय आहे, प्रश्न किती आहेत, मार्क किती आहेत. तर यामध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करावे त्या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. त्या अगोदर मराठी वीस प्रश्न आहेत, दहा चाळीस गुण आहेत तुम्हाला. इंग्लिश विषयाचे दहा प्रश्न वीस गुणांकरिता असणार आहे. ते टॉपिक पण मी तुम्हाला या ठिकाणी चर्चा करणार आहे तुमच्यासोबत. जीके किंवा जीएस जे सामान्य बोलतोय आपण, वीस प्रश्न चाळीस गुण. बौद्धिक चाचणी आणि गणितावरती वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांवर गुणांकरिता. कोणाला जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर पटकन स्क्रीनशॉट काढा, थांबूया आपण वीस सेकंद. ठीक आहे, झालाय स्क्रीनशॉट काढण्यात. पुढचं बघूया जो महत्वाचा विषय राहिलेला आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, ज्याचं नाव आहे आयसीडीएस आणि पोषण अभियान. हे तीस प्रश्न आहेत साठ गुणांकरिता, तांत्रिक विषय आहे तुमचा. असे एकंदरीत तुमचे शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता टीसीएस कंपनी मार्फत पेपर होणार आहे. सेम सिलेबस सरळ सेवेचा आहे, सेम सिलेबस अंतर्गत ग्रामीण आणि शहरीचा पण असणार आहे. तर आपल्याकरिता एक प्रश्नचिन्ह आपल्या समोर उभा राहिलेला आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, नकारात्मक पद्धती या पण परीक्षेला अवलंबण्यात येणार आहे का? तर मी या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी असं देणार आहे की सरळ सेवेला एकशे दोन पदाकरिता दोन दिवसापूर्वी परीक्षेच्या नोटिफिकेशन आलं, कदाचित तुम्हाला पण निगेटिव्ह मार्किंग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपल्याला आता अभ्यासाचं नियोजन बघायचं आहे. चार तास तुमच्याकडे, आता तुम्ही अंगणवाडी सेविका असाल, मदतनीस असाल, तर सर्व तुमचा घर संसार असेल, सर्व काही सांभाळून तुम्ही काय करताय, काय करायचंय तुम्हाला, फक्त दिवसातले चार तास काढायचे आहेत अभ्यासाकरिता. ओके, क्लास तर बघताय, क्लास व्यतिरिक्त, क्लास म्हणजे अभ्यास नाहीये, तुम्ही लाईव्ह किंवा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये बघताय तो अभ्यास नाहीये. तुम्हाला तुमचा सेल्फ स्टडी किती तास करायचा आहे, फक्त दिवसामधनं चार तास करायचा आहे. हा कधी करायचा आहे, सकाळी आपलं बाळ न उठता उठल्याच्या अगोदर, उठायच्या अगोदर दोन तासाचा कालावधी आहे आपल्याकडे आणि रात्रीचा दोन तासाचा कालावधी, सर्व आपलं स्वयंपाक पाणी सगळं काही आटपल्या नंतरचा वेळ द्यायचा आहे या ठिकाणी. तर या सकाळच्या दोन तासामध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे, तर या ठिकाणी जे विषय तुम्हाला अवघड जात आहेत, आयसीडीएस अवघड जाते, मला इंग्लिशमध्ये कमी मार्क पडतायत, दहा पैकी दोन तीनच प्रश्न बरोबर येत आहेत, तर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये ते वाचायचं आहे एकदम फ्रेश माइंडमध्ये. ओके, कोणी एकदम शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन कमी करायचं आहे आपल्या दोन तासाऐवजी तुमचा दीड तास जरी झाला तरी चालेल, परंतु तुम्ही जे वाचले ते जे करताय ते परीक्षेमध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमचं कन्फ्युजन व्हायला नको. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट माहिती असणं गरजेचं नाही, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याचा आन्सर माहिती होणं गरजेचं आहे. आणि रात्रीच्या वेळेमध्ये जे विषय सोपे आहेत, मराठी घेऊ शकता, चालू घडामोडी विषय आहे, बुद्धिमत्ता आहे, गणित आहे, याची सराव करायचा आहे रात्रीच्या वेळेमध्ये, कारण आपल्याला कसं झोप येत असते त्यावेळेमध्ये तुम्हाला सोपे विषय घ्यायचे आहेत. याचं डेली सांगितलेलं आहे. यानुसार तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला दोनशे बहात्तर मध्ये तुमचा अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुमच्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही जेवढी मेहनत घेसाल या कालावधीमध्ये, तुमच्याकडे तीन ते चार महिन्याचा कालावधी आहे, त्याचं नक्कीच गोड फळ तुमच्या पदरी पडणार आहे. तर त्यानंतर प्रत्येक टॉपिक वरचे सर्वात महत्वाचा मी पॉइंट सांगत आहे. तुम्ही आता समजा प्रयोग हा टॉपिक वाचलेला आहे, मराठी फॉर एक्झाम्पल बोलूया, किंवा इंग्लिशमध्ये क्वेश्चन टॅग असेल किंवा डिग्रीचा टॉपिक असेल, तर या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, हा क्लास बघायचा आहे लाईव्ह स्वरूपामध्ये किंवा रेकॉर्डिंग बघितला त्याचं एकदा रीड करायचं आहे, ज्या नोट्स आहेत आपल्याकडे आणि त्यावरचे पीवायक्यू आणि एमसीक्यू सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. चारही ऑप्शनचं अनालिसिस करायचं आहे आणि या अनालिसिस मधनच तुम्हाला काय होणार आहे, तुमचं स्किप कसं करायचं आहे चुकीचा ऑप्शन, ती कला तुम्हाला अवगत होणार आहे आपोआप. कधी होणार आहे, प्रॅक्टिस केल्यानंतर. ओके, तर रिव्हिजन रिव्हिजन मस्ट आहे, आवश्यक आहे. दर आठवड्याला सोमवार ते शनिवार तुम्ही काय अभ्यास केलेला आहे, कोणत्या विषयाचा वाचलेला आहे, त्याचं तुम्हाला रविवारी ओके आराम न करता किंवा सुट्टीवर न जाता रविवारी दिवसभर याचं रिवाइज करायचं आहे. प्रत्येक आठवड्यात आठवड्याला असं करायचं आहे. तीनच तीन तीनच महिने त्या अभ्यासाचे, चौथ्या महिन्या महिन्यामध्ये तुम्हाला तुमचा निकाल दिसणार आहे. अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून तुम्ही शासकीय सेवेमध्ये रुजू होणार आहात. ओके, त्यानंतर तुम्हाला काय एन्जॉय करायचं करायचं आहे, दर आठवड्याला सांगितल्याप्रमाणे दर रविवारी याचं रिवाइज करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला सांगितलेलं आहे अनालिसिस करणे गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अनालिसिस करसाल प्रत्येक ऑप्शनचं, त्यावेळेसच तुम्हाला तुमचा स्टडी वाढणार आहे. ठीक आहे, हे करायला स्किप करायला पण शिकायचं आहे. त्यावेळेस तुमचं उत्तरापर्यंत, समजा कोणता तुम्ही एखादा टॉपिकवरचा रीड केलेला आहे, त्यावरचा प्रश्न आलेला आहे, परंतु तुम्हाला माहिती नाही, तर ऑप्शन बघायचे, स्किप करायला शिकायचं आहे. कोणतं चुकीचं असू शकते, तुम्ही उत्तर बरोबर उत्तरापर्यंत नक्की पोहोचणार आहात. त्यानंतर या व्यतिरिक्त मला बोलायचं आहे तुमच्या सोबत की तुम्हाला एक वेळ दिलेला आहे, कारण काही लोक पिटिशन दाखल करण्यात आली होती, त्यांना एकतीस मेचा कालावधी दिलेला आहे, म्हणजे एक महिना पुरेपूर तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता देण्यात आलेली आहे. नवच लोक आहेत, नऊ महिलांकरिता, बाकी लोकांकरिता वीस मे लास्ट डेट होती. तर ही एक सुवर्ण संधी, बऱ्याच महिला बोलतात दहा पंधरा वर्षानंतर ही जाहिरात आलेली आहे अंगणवाडी मुख्यसेविका डिपार्टमेंटल शहरी भागातील अंतर्गत भरतीकरिता. तर याचा पुरेपूर फायदा घ्या, वेळेचं नियोजन करा. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक चांगला लहान आहे तुमच्यापेक्षा, परंतु सल्ला देऊ इच्छितो की की तुमचं ज्यावेळेस डेटची डेट एक्झाम डेट डिक्लेअर होईल त्यावेळेस तुम्हाला कोणतीही रजा मिळत असेल, ओके, सिक म्हणजे तुम्ही आजारी आहात वगैरे काही कारण द्या, परंतु सुट्टी घ्या, पूर्ण वेळ अभ्यासाला द्या आणि पूर्ण वेळ अभ्यास करा, मन लावून करा. बाकीचे जे कामं आहे ते बाजूला ठेवा. फक्त तीन चार महिन्याचा का वेळ द्या चांगला, स्वतःला द्या, स्वतः स्वार्थी व्हा. आपल्या ज्या मित्र मैत्रिणी वगैरे असतील त्यांच्यापासून थोडं दूर राहा, कारण तुम्हाला कुठं जायचं आहे, पुढे जायचं आहे, दोनशे बहात्तर पदामध्ये तुमचं नाव झळकवायचं आहे. तो दिवस जास्त दूर नाही, येणाऱ्या सहा महिन्यामध्येच त्यांचा निकाल पण पूर्ण जॉईनिंग पण होणार आहे. तर याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा गॅप पडलेला आहे तो गॅप आपल्याला भरून काढायचा आहे, तर योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणे गरजेचं आहे. त्याकरिता तुमच्या सदैव तत्पर पाठीशी उभी आहे OOAcademy Pune या ठिकाणी. आपल्याकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी करिता स्पेशली ग्रामीण, नागरी आणि सरळ सेवेची भरती याकरिता स्पेशल मेंटरशिप बॅच आपण किंवा रेग्युलर बॅचेस आहेत लॉन्च केलेल्या आहेत. या बॅचचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, मी सुरुवातीला वैशिष्ट्य सांगितलेले आहे काय काय मिळणार आहे तुम्हाला पर्सनल मध्ये, गायडन्स का असणार आहे पर्सनल प्रत्येक विषयाकरिता. तर याकरिता आपल्याला लाभ घ्यायचा आहे, त्याकरिता nine five four five eight one eight three zero three पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नवीन नंबर आहे. यावरती फक्त आपल्याला कॉल करायचा आहे, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, आपल्याला पूर्ण नियोजनाचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा. ओके, तसेच आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त आपल्या अंगणवाडी सेविका ताई भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण एकदा याचा फायदा मिळू द्या. ठीक आहे, thank you.